आज दुसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त सोनाळा शहरात महाकाल कावळ यात्रेचे आयोजन करण्यात आले. या यात्रेत सोनाला वासीकडून स्वागत व फराळ वाटप करण्यात आले. अद्भुत कावळ यात्रा. संग्रामपूर सोनाळा येथील महाकाल कावळ यात्रा मंडळाकडून आज दुसऱ्या श्रावण सोमवारी सोनाळा येथून रविवारी सकाळी 11 वाजता सोनाजी महाराज मंदिर मधून कायळची सुरुवातीला करण्यात आली. यामध्ये कायळ यात्रा पायी पायी सोनाळ्याच्या बाहेर वस्तीमधून शिक्षक कॉलनी येथे ट्रॅक्टरद्वारे खिरोडा पूर्णा नदी पात्रापर्यंत नेण्यात आले होते. तालुक्यातील खिरोडा पूर्णा नदी पात्रामधून जल हे कावळमध्ये भरण्याद्वारे भरून कायळला 51 नग भरणे बांधून पायदळ खिरोडा ते सोनाळा आणि सोनाळा गावातून संपूर्ण मंदिरातील देवदैवतांची जलस्थान करून पूजा अर्चना करण्यात आली. या कावळ यात्रामध्ये सोनाळा महाकाल कावळ यात्रेचे आगमन होताच संत सोनाजी महाराज मंदिरासमोर जळगाव जामोद मतदारसंघातील राष्ट्रवादीचे नेते प्रसन्नजित दादा पाटील यांच्या हस्ते कायळचे पूजन करण्यात आले. महाकाल कायळ यात्रा ही दरवर्षीप्रमाणे यंदाही संपूर्ण सोनाळा नगरीमधून संपूर्ण देवस्थानावर कायळ यात्रेद्वारे आणण्यात आलेल्या जलाने देवतांचे स्नान करण्यात आले. नंतर महाकाल कायळ यात्राची समाप्ती व आभार संत सोनाजी महाराज मंदिरामध्ये करण्यात आले असल्याची संपूर्ण माहिती महाकाल ग्रुपचे अध्यक्ष व उपाध्यक्ष यांनी दिली आहे. महाकाल अध्यक्ष गजानन शिरोळकर, उपाध्यक्ष श्याम बोरपी, एकनाथ सहस्त्रबुद्धे, अरुण मोहे, श्रीकांत झालटे, सतीश वानखडे, पंजाब धारपवार, प्रतीक गावंडे, राजू डांगे, शंकरनाथ विश्वकर्मा, ललित सावळे, संतोष पवार, विजय अग्रवाल आणि महाकाल.